तर मी विकास शिंदे. आम्ही गेले 9 महिने नगर परिषद राजगुरुनगर या ठिकाणी काम करत आहोत. या ठिकाणी आम्ही आरोग्य विभागात काम करत असून गेले 7-8 महिने आम्हाला पगार व्यवस्थित भेट होता, पण आत्ता 1.5 महिना टेम्पररी काम करतो.
तुम्ही टेम्पररी काम करता? ठेकेदाराकडे?
हो.
किती लोक आहेत?
काम आम्ही 38 लोक आहे टोटल.
किती लोक आहेत?
त्याच्यामधून आरोग्य साफसफाई, घंटागाडी, त्याच्यावर आम्ही काम करतो सर्वजण.
काय काम करता? आरोग्य म्हणजे साफसफाईचं?
त्या माध्यमातून आम्हाला 8 महिने 7 महिन्याला पगार भेटतोय, पण आता दिवाळीच्या टाइम आमचा पगार थांबवलेला आहे. आम्हाला बोनस पण नाही. नगर परिषदने सर्व त्यांचं कामकाज केलेलं आहे, परंतु अनुजा एंटरप्राइजेस या नावाचं जे कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याने अद्याप आम्हाला फोन उचलत नाही आणि आम्हाला पेमेंट करत नाही.
तुमचं 8-9 महिन्याचं मागचं पेमेंट झालं, आता फक्त दिवाळीच्या महिन्यात मिळत नाही.
हो. दिवाळीच्या राहिले.
म्हणजे ऑक्टोबर महिन्याचं?
हो, सप्टेंबर महिन्याचं.
सप्टेंबर महिन्याचं राहिले, ते ऑक्टोबरला मिळाले पाहिजे.
हा. हो, अजून नाही मिळालं.
ते अजून नाही मिळालं. बरं बरं मग आता तुम्ही कशी दिवाळी करणार?
साहेब, आमची दिवाळी तर होणारच नाही आहे, पण आमचे घरचे सर्व मुलं बाळं सर्व आम्ही आता हे झालो, त्यामुळं तुम्ही काहीतरी नगर परिषद आम्ही सांगू इच्छितो की ते कॉन्ट्रॅक्टर न करता आम्हाला तुम्ही सहकार्य करून आम्हाला आमचं
नगर परिषदेमध्ये कोण आहे जबाबदार? कोण आहे आता? हजर आहे का, का सुट्टीवर गेले सगळे?
सर्व सुट्टी आता.
मग तुम्ही कोणाकडे काय मागणार आहात?
शिवसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की थांबा, ते नितीन साहेब जुने होते ते त्यांच्या
येणार आहे का ते?
हा, ते आले ते 10 मिनिटापूर्वी, पण अजून त्यांनी काय म्हणजे सांगतो म्हणून तरी अजून कुठल्याही प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं नाही.
तुम्ही ठेकेदाराला संपर्क केला होता, त्यांचा संपर्कच होत नाही.
हो. त्यांचा संपर्क होत नाही, ते आमचे फोन उचलत नाही. त्यांचा फोन वाजतोय पण ते उचलत नाही पण.
सकाळपासून तुम्ही कामावरच आहे?
हो, सकाळपासून आम्ही 6 वाजता काम करतो सकाळी.
तुम्हाला सुट्टी नाही?
सुट्टी नाही आम्हाला.
बरं.
आत्ता बी आम्ही 12 तास
कुठून, खेडमधूनच येता ना तुम्ही? काय आता दिवाळी कशी करणार तुम्ही?
भाडं पण थकले आमचं.
आमचं भाडं बी थकलेलं आहे. घरचं भाडं द्यायचंय.
बरं. भाड्याने राहता का तुम्ही?